खोपोली प्रभाग क्रमांक 7 मधील राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार प्रशांत जयेंद्र शेंडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. तरुणांना प्रथम रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार. खोपोली नगरपरिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 7 शहरातील मध्यमवर्ती ठिकाण आहे. औद्योगिक क्षेत्र असल्याने या प्रभागात अनेक कारखाने आहेत. तसेच वाढते वसाहत असल्याने या ठिकाणी नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी व तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आपण परिवर्तन विकास आघाडीतून राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 7 मधून निवडणूक लढविणार असल्याचे अधिकृत उमेदवार प्रशांत जयेंद्र शेंडे यांनी सांगितले. प्रशांत शेंडे यांचे वडील जयेंद्र शेंडे यांनी खोपोली नगरपरिषदेचा पदभार सांभाळत लोकप्रतिनिधीची भूमिका बजावली आहे. त्यामुळे वडिलांचा वारसा पुढे नेण्याकरिता कोणत्याही प्रकारचे राजकारण न करता फक्त आणि फक्त नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी व खोपोली शहराच्या विकास कामांवर प्रथम प्राधान्य देण्यासाठी आपण निवडणूक लढवणार असल्याचे राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रशांत जयेंद्र शेंडे यांनी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
सर्व माझ्या बंधू भगिनी, माझ्या मोठ्या भावांना, माझ्या ज्येष्ठांना हेच आवाहन करेल की मी 7 मधून निवडणूक लढत आहे. तुम्ही सर्व युवकांना संधी द्या. युवक हे आपल्या देशाचे भविष्य आहे. खोपोलीचं भविष्य युवक आहेत आणि मी 7 नंबर जिथून वार्डमध्ये लढत आहे तो सेंटर आहे, हार्ट आहे या नगरपालिकेचा. आणि सेंटर जर चांगला असेल, हार्ट सुंदर, तर खोपोली सुंदर दिसेल. सर्वात मोठी डेव्हलपमेंट डीपी हा माझ्या 7 मध्ये असणार आहे. मी सर्व मतदारांना, बंधू भगिनी आणि माझ्या सर्व ज्येष्ठांना मी हेच सांगेल की मला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या. मी सर्वांचा सर्वांगीण विकास, सर्वांना सोबत घेऊन एकत्रितपणे हा वारसा चालवेल आणि चांगल्या चांगल्या सुखसुविधा मी या 7 मध्ये देईल आणि सर्वांना अभिमान वाटेल. 5 वर्षात असं काम करून दाखवेल. मला दिलेल्या पक्षाच्या संधीचं सोनं करेल आणि ते सोनं मतदारांच्या पायी वाहील, हे मी सर्वांना आता सांगू इच्छितो. धन्यवाद.